या निष्काळजी चेंबरमुळे हे लोकांनी नगरपालिकेने उभा केलेला चेंबर ही रस्त्याच्या कडेला, ह्याच्यावर काय कवर टाकलं नाही, काय नाही. माझ्या गाडीचा रात्री ह्याच्यावर अपघात झाला. MH 42 AX 6569 Nexon या गाडीचं माझं नुकसान झालेलं आहे पूर्ण. माझं नुकसान 1 लाख रुपये झालेलं आहे शोरूमला. काय त्यांनी सांगितले लाख रुपये काय येईल ती मला तेवढी भरपाई मिळावी त्याच्याबद्दल.
नमस्कार, AP crime news आपण पाहतोय. बेजबाबदार नगरपालिकेच्या उंडग्या कारभारामुळं एका प्रवासी व्यक्तीचा झाला अपघात. ये बेकायदेशीर चेंबर आहे. या लाईटच्या चेंबरमुळं धडकून गाडीला लाख रुपये खर्च झाला आहे, तरी नगरपालिकेने संपूर्ण खर्च करावा अशी अपघात झालेल्या वाहन चालकाची मागणी आहे.